हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सर्व? तर आजचा आपला व्हिडिओ होणार आहे इयत्ता नववी N M M S परीक्षासाठी परीक्षा पद्धत काय असणार आहे, विषय कुठले असणार आहे आणि निवड कशी होणार आहे याच्यावरती आजचा आपला हा व्हिडिओ असणार आहे. तुम्हाला ही माहिती असायला हवी म्हणून याच्यावरती आपण हा व्हिडिओ केलेला आहे. तर आधी आपण बघणार आहे अकॅडमीमध्ये नवीन बॅच स्टार्ट झालेली आहे, N M M S batch ग्रामीण व शहरी विद्यार्थ्यांसाठी आहे. ऑन ऑनलाईन बॅच असणार आहे इयत्ता आठवी करिता. यामध्ये तुम्हाला तुमच्या शाळेच्या वेळेनुसार लेक्चर पाहायची सुविधा असणार आहे. जुन्या प्रश्नपत्रिकांचं विश्लेषण होणार आहे. टेस्ट सिरीज, ई बुक, नोट्स मोफत मिळणार आहे. तसेच व्हिडिओ डाउनलोडची सुविधा असणार आहे. डिजिटल बोर्डवर लाईव्ह क्लासेस होणार आहे आणि लेक्चर तुम्ही अनलिमिटेड वेळा बघू शकणार आहे. ज्याने काय होणार आहे, तुमचे कुठलं लेक्चर सुटलं किंवा नाही बघता आलं किंवा तुम्हाला ते नसेल समजलं तर ते तुम्ही रिपीटेड कितीही वेळा बघू शकतात. तर ह्या सगळ्या फॅसिलिटीज तुम्हाला ह्या बॅच मध्ये मिळून जाणार आहे. तर तुम्हाला सुद्धा ऍडमिशन घ्यायचं असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून ऍडमिशन बुक करू शकता किंवा अधिक माहिती विचारायची असेल तरी तुम्ही ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून अधिक माहिती विचारू शकता किंवा व्हॉट्सअप करू शकता. तर आपला व्हिडिओ आहे परीक्षेची पद्धत काय असणार आहे, विषय कुठले असणार आहे, तसेच निवड कशी होणार आहे N M M S ची परीक्षामध्ये इयत्ता आठवी मध्ये. तर बघून घेऊ आपण. तर पहिले आहे परीक्षेची पद्धत काय असणार आहे. तर तुमच्या परीक्षेमध्ये N M M S exam मध्ये दोन पेपर असणार आहे. पहिला आहे मॅट आणि दुसरा आहे सॅट. मेंटल ॲबिलिटी टेस्ट आणि स्कॉलॅस्टिक ॲबिलिटी टेस्ट असे हे दोन पेपर असणार आहे तुम्हाला N M M S च्या एक्झाम मध्ये. तर आणि हे दोन्ही पेपर नाईन्टी मार्क्स असणार आहे, म्हणजे पर पेपर नाईन्टी मार्क्स, म्हणजे दोन्ही पेपर वन एटी मार्क्सचे असणार आहे. नाईन्टी मिनिट्स मिळणार आहे तुम्हाला एक्झाम साठी. आणि ही एक्झाम आहे ही एमसीक्यू पॅटर्न असणार आहे, म्हणजेच की multiple multiple choice, okay, multiple choice असणार आहे. तर मल्टिपल चॉईस क्वेश्चन तुम्हाला माहिती आहे, चार ऑप्शन दिले जातात, त्यातला कुठला तरी एक ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. तर अशी तुमची परीक्षेची पद्धत असणार आहे. तसंच दुसरा आहे विषय कुठले असणार आहे. तर दोन पेपर आहे मॅट आणि सेट. तर मेंटल ॲबिलिटी टेस्ट मॅट मध्ये तुम्हाला बुद्धिमापन, आकृती ओळख, तर्कशक्ती, क्रम, गणितीय तर्क, पॅटर्न ओळखा आणि सामान्य बुद्धी विचार हे टॉपिक्स तुम्हाला येणार आहे मॅट मध्ये. आणि हा पेपर तुमच्या विचारशक्ती, निरीक्षण शक्ती आणि विश्लेषण क्षमतेची चाचणी घेतो. ऑब्व्हियसली त्याच्या नावामध्येच ते दिलेलं आहे, मेंटल एबिलिटी टेस्ट म्हणजेच तुमच्या माइंडची ते टेस्ट घेतं. अशा टाईपचे सब्जेक्ट टॉपिक्स त्या पेपरमध्ये आहेत. तसंच दुसरं आहे सेट, म्हणजेच स्कॉलस्टिक एबिलिटी टेस्ट, शैक्षणिक प्रावीण्य चाचणी. याच्यामध्ये तुम्हाला शाळेच्या रिलेटेड सगळे टॉपिक येणार आहे, जसं की गणित, विज्ञान आणि सामाजिक शास्त्र. ह्या सब्जेक्ट वरती तुम्हाला ह्या पेपरमध्ये विचारलं जाणार आहे. तसंच तिसरं आहे निवड कशी होणार आहे. या एक्झाम मध्ये तुम्ही एक्झाम दिल्यानंतर जेव्हा रिझल्ट येणार आहे तेव्हा तुमची निवड कशा प्रकारे होणार आहे त्याचं बघू आपण. दोन्ही पेपरमध्ये मिळालेल्या गुणानुक्रम यादी म्हणजेच की मेरिट लिस्ट वरती याचं निवड होणार आहे आणि ह्या मेरिट लिस्ट वरतीच म्हणजे जास्तीत जास्त मार्क्स मिळव मिळवल्यानंतर त्याची मेरिट लिस्ट निघणार आहे आणि त्या मेरिट लिस्ट वरती स्टुडंट्सची निवड होणार आहे. आणि निवड झाल्यानंतर दर महिन्याला तुम्हाला हजार रुपये महिना असे म्हणजेच की बारा हजार रुपये दर वर्षाला असे स्कॉलरशिप शिष्यवृत्ती दिली जाणार आहे आणि नववी ते बारावी पर्यंत ही शिष्यवृत्ती तुम्हाला मिळणार आहे. तर असा हा आजचा आपला व्हिडिओ होता. तुम्हाला थोडीफार याच्यामध्ये इन्फॉर्मेशन मिळाली असेल आणि अजून कोणाला बॅच जॉईन करायची असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता, अधिक माहिती विचारू शकता आणि ऍडमिशन सुद्धा घेऊ शकतात. नवीन बॅच स्टार्ट झालेल्या आहेत. तर जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि double O academy school exam या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.